तर आता हळदी कुंकाचा सीझन चालू आहे. तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे पाउचेस अगदीच कमी दरामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आता हळदी कुंकवाचे अजूनही पंधरा दिवस बाकी आहेत. तर हे तुम्ही पाउचेस बघताय, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट्स भेटणार आहेत आणि हे पाउचेस तुम्हाला हंड्रेड रुपीजला चार पीस असे हे ऑन रोड जे स्टॉल लागतात त्याच्यावरती दादर येथे तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. तर याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ पस्तीस ते चाळीस अशा प्रकारच्या प्रिंट आणि दोन कप्प्याचे हे पाउचेस आहेत आणि कपडासुद्धा अगदी प्राईजच्या मानाने चांगला आहे. तर नक्कीच तुम्ही हे परचेस करू शकता आणि हळदी कुंकाचा वान म्हणून देण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपले छोटे छोटे इयरिंग्स वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही हे पोटली टाईपच आहे, मटका टाईप आहे. तर याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत आणि त्याची price seventy rupees, eighty rupees असे डिपेंड्स ऑन साईज अवल अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता हे शंभर रुपयामध्ये तीन कानातल्याचे जोड आपल्याला भेटणार आहेत. पण हे वाण म्हणून देण्यासाठी ॲक्च्युली काही जर थोड्या एजेड बायका असतील तर त्यांना हे सुटेबल नाही आहे, परंतु त्यांच्या घरामध्ये आप त्यांच्या मुली असतील किंवा सुना असतील तर नक्कीच हे यूज करू शकतात. तर वाण म्हणून देण्यासाठी अगदी कमी प्राईजमध्ये हे इयरिंगसुद्धा एक बेस्ट ऑप्शन म्हणून आपण चॉईस करू शकतो. तर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे ऑक्साईड, त्याचप्रमाणे मोत्याचे आणि फॅन्सी पार्टीवेअर इयरिंगसुद्धा इथे शंभर रुपयामध्ये तीन जोड असे तुम्हाला भेटणार आहेत. तर हे हा सुद्धा स्टॉल तुम्हाला दादर वेस्ट येथे जो ब्रिज आहे तर एक्झॅक्ट मिडल ब्रिजच्या खाली तुम्ही गेल्यानंतर समोरच तुम्हाला हा स्टॉल दिसेल. त्याचप्रमाणे इथे बघू शकता तुम्ही हे आर्टिफिशियल झेंडूच्या माळा आहेत. तर ह्या तुम्हाला वाण म्हणून नाही पण घरामध्ये सजावटीसाठी नक्कीच तुम्ही यूज करू शकता. त्याचप्रमाणे हे कमळाचे जे हँगिंग्स आहेत हे सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो आणि नक्कीच याचा वाण म्हणून दिल्यानंतर बायका चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतात.
त्यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे कलर्स, डिझाईन्स ह्या बघायला भेटतील आणि वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर तोरणसुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, हे जे आहेत हळदी कुक कुंकवाचे साचे किंवा यांना आपण करंडा म्हणू शकतो.
ही आणि ही सेमच आहे ना?
तर हे अगदीच कमी दरामध्ये अवेलेबल आहेत. तर हे एकशे वीस रुपयाला बारा पीस असे हे काका विकत होते. त्याचप्रमाणे हे तुम्ही बघू शकता, डिपेंड्स ऑन डिझाईन वेगवेगळ्या प्रकारचे वाण म्हणून देण्यासाठी त्यांच्याकडे हळदी कुंकवाचे साचे अवेलेबल आहेत. तर हे तुम्ही नक्की प परचेस करू शकता बायका आणि आपल्या हळदी कुंकवाची शोभा तुम्ही वाढवू शकता. तर हे तुम्ही बघतायत जे हे तुम्हाला तिथे साठ रुपये पर पीस, पण तुम्ही जर क्वांटिटीमध्ये घेत असाल तर नक्कीच त्याची price forty to forty five rupees per piece करून देतात. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या जवळजवळ वीस ते पंचवीस प्रकारच्या डिझाईन बघायला भेटतील. आता हे तुम्ही बघू शकता, मागच्या वर्षीच्या हळदी कुंकवासाठी मी असं घेतलेलं आहे, अजूनही त्याची शाईन आहे तशीच आहे. तर खूप चांगलं आहे, पण ह्या वर्षी थोड्या मोठ्या साईजमध्ये सुद्धा त्यांनी हे अवेलेबल केलेले आहेत. तर अतिशय सुंदर अशा डिझाईन तिथे तुम्हाला बघायला भेटतील. अगदी बघितल्यानंतर असे डोळ्यामध्ये बसतात, एवढा भारी भारी डिझाईन ह्या वर्षी अवेलेबल झालेले आहेत. यांची प्राईस जरी फोर्टी फोर्टी टू फिफ्टीच्या मध्ये असली तरी पण याची शाईन नक्कीच एक दोन वर्ष तर नक्कीच राहते टिकून. तर तुम्ही नक्कीच हळदी कुंकवासाठी हे सुद्धा एक बेस्ट ऑप्शन म्हणून तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला चाळीस ते पन्नास प्रकारच्या डिझाईन भेटतील. अगदी वेगवेगळ्या डिझाईन आणि वेगवेगळ्या कॉन दरामध्ये तुम्हाला अवेलेबल भेटतील. हे जे स्पॉटवाले रेड आणि ग्रीन स्पॉटवाले जे पीस आहेत हे सगळे फोर्टी फोर्टी फायच्या अबाव तुम्हाला भेटतील. पण अगदीच सुंदर असे वाटतात आणि देण्यासाठी सुद्धा आपल्याला अगदीच भारी असं वाटतं देण्यासाठी. तर तुम्ही इथे खजांची ब्रदर्स सुपर मार्केट ह्या दुकानाच्या एक्झॅक्ट समोर तुम्हाला ह्या काकांचा स्टॉल दिसेल, दादर वेस्ट येथे. त्याचप्रमाणे इथे आजूबाजूला ते खणाचं सामान बघता बघता तुम्ही इथे बघू शकता, इथे मला सुंदर असे स्वामींची मूर्ती दिसली आणि ही स्वामींच्या मूर्तीची प्राईससुद्धा मी विचारली, कारण आता खूप सध्या हे ट्रेंडिंगमध्ये आहे आणि अगदीच स्वामी समर्थांचं खरोखर दर्शन झाल्यासारखं वाटतं त्या मूर्तीकडे बघितल्यानंतर. तर तुम्ही तिथे बघू शकता ती मूर्ती त्याच्या हाईटप्रमाणे त्याची प्राईस डिपेंड्स आहे.
Two thousand two thousand five hundred अशी प्राईज होती. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता, हे सगळे तुम्हाला जे बाउल्स वगैरे दिसत आहेत ना, ते थर्टी रुपीज पर पीस असे त्या काकांनी लावलेले. आणि इथे मी ह्या ग्रेटरची प्राईज विचारत होती, तर ह्या ग्रेटरची प्राईजसुद्धा त्यांनी मला फोर्टी रुपीज सांगितली पर पीस. तर मला हे तर काही जास्त असं बघून असं आवडल्यासारखं वाटत नव्हतं, पण मी बघत होती की नवीन नवीन. आणि मला तर मार्केटमध्ये गेल्यानंतर असं म्हणजे सगळ्या गोष्टी बघायलासुद्धा खूप आवडतात. तर जरी घ्यायचं नसेल तरी मला बघायची तर खूपच आवड आहे. मी बघते आणि आधी बघते की हां ठीक आहे, हे घेऊ शकतो का किंवा हे कसं वाटेल, हे दिलं तर बायकांना यूजसुद्धा झाला पाहिजे. आणि ऑफकोर्स आपल्याकडे हळदी कुंकवासाठी ज्या कोणी बायका येतील ना, खरंच त्यांचं मनसुद्धा खुश झालं पाहिजे. आपल्याकडे आल्यानंतर त्यांना एक समाधान वाटलं पाहिजे की हां बाबा ठीक आहे, छान केलं किंवा छान झालं. ही जर त्यांच्या मनामध्ये भावना तयार झाली किंवा त्यांना मनातून असं वाटलं तर नक्कीच आपण काहीतरी घरामध्ये शुभ केल्याचं एक मनाला त्यांच्यासुद्धा समाधान भेटतं आणि आपल्यासुद्धा मनाला एक समाधान भेटतं. तर तुम्ही इथे बघू शकता हळदी कुंकवाचं, ज्या बायकांचं प फर्स्ट टाईम म्हणजे लग्नानंतर फर्स्ट टाईम हळदी कुंकू करतात तर त्या बायका तर खूपच एक्साइटमेंटमध्ये म्हणजे हे सगळं घेत असतात. तर आपण नॉर्मली हळदी कुंकवाची पुडी घेऊन त्यांना दिली तरी चालेल किंवा घरामध्ये आणून आपण फक्त त्यांना लावलं तरी चालतं. तर इथे तुम्ही बघू शकता ही देवाची जी वस्त्र तुम्हाला दिसत आहेत, ही वस्त्रसुद्धा आपण एक वाण म्हणून देऊ शकतो की ज्याचा उपयोग अगदीच प्रत्येक स्त्री ही आपल्या घरामध्ये करू शकते. तर हे देवाचे वस्त्रसुद्धा हे वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहेत. त्यावरती जे वर्क केलेलं आहे त्या वर्कच्या अनुसार किंवा त्याच्या साईजनुसार त्याची ही प्राईज आहे. त्याचप्रमाणे आपल्या देव्हाऱ्यामधील बालगोपाल असेल किंवा स्वामी समर्थ असतील किंवा दुसरा कुठलाही देव असेल तर त्यांच्यासाठी छोटे छोटे मुकुट किंवा त्यांची छोटी छोटी वस्त्रे किंवा त्यांच्या छोट्या छोट्या माळासुद्धा ह्याच लाईनमध्ये दादर वेस्ट येथे अवेलेबल आहेत. तर नक्की तुम्ही व्हिजिट करू शकता. त्याचप्रमाणे इथे हळदी कुंकवासाठी वाण म्हणून हे छोटे आरसा, मेकअपचा आरसा आणि एक छोटी फणी म्हणून सुद्धा वाण म्हणून तिथे अवेलेबल आहे. हा आरसा तुम्ही बघू शकता. हा आरसा ट्वेंटी रुपीज पर पीस असा त्यांनी मला सांगितला होता. त्यानंतर तुम्ही हे बघू शकता, हे केसाचे ब्रोच आहेत. तर हे हे सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या फ्लावर्सच्या डिझाईनमध्ये अवेलेबल आहेत आणि हे थर्टी रुपीज पर पीस असं त्यांनी मला सांगितलं होतं. बट क्वांटिटीमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला कमी करू असंही त्यांनी सांगितलं होतं. त्याचप्रमाणे हे तुम्ही बघू शकता लेस वर्क केलेले हे सुद्धा हळदी कुंकवाचे करंडे आहेत. तर हे सुद्धा एक सिंगल पीस याच्यामध्ये घेतला तर तीस रुपये त्यांनी सांगितलं होतं आणि दोन अस असतील तर पन्नास रुपये आणि तीन पीस आत्ता माझ्या हातामध्ये आहे असा पीस असेल तर हा साठ रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल करून देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. आणि ऑफकोर्स तुम्ही जर एक दोन डझन तीन डझन असं क्वांटिटीमध्ये घ्याल तर कमी करून देतात. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता हे सुद्धा चांदीचे हळदी कुंकवाचे करंडे आहे. त्याप्रमाणे दिव्याची वात आहे, सॉरी दिवा आहे किंवा इथे छोटे छोटे देवाला पाणी ठेवण्यासाठी जे छोटे छोटे तांबे असतात ते सुद्धा अवेलेबल होते. त्याचप्रमाणे इथे पुढे गेल्यानंतर खूप सारे तुम्हाला ऑप्शन बघायला भेटतील आणि एवढे सगळे ऑप्शन बघून हेही समजत नाही की आता नक्की कुठलं घ्यावं किंवा काय करावं. पण फायनली मग सगळं बघितल्यानंतर जे काय आवडलं ते घेतलं जातं आणि घ्यावंच लागतं. तर इथे तुम्ही हे बघू शकता, हे मला त्यांनी सिक्स्टी रुपीज पर पीस सांगितलेलं. हे मला सर्वात जास्त आवडलेलं आहे, जे की आपण घरामध्ये एखादी पूजा वगैरे करताना नक्कीच यूज करू शकतो. त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता ग्लासचे जार, बाऊल्स किंवा डबे असे वाण म्हणून देण्यासाठी त्यांनी सॅ सॅम्पल म्हणून ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे हे हळदी कुंकवाचं तुम्ही बघू शकता, एवढं मला आवडलं होतं ना, खूपच सुंदर होतं असं. म्हणजे कधी कुठला सण वगैरे असेल ना तर नक्कीच आपण असं पूजेत ठेवल्यानंतर अगदीच उठून दिसेल असं होतं. त्याचप्रमाणे ही पोटली तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये सुद्धा ह्या पोटलीमध्ये सुद्धा तुम्हाला खूप छान छान असे ऑप्शन बघायला भेटतील, वेगवेगळ्या प्रिंट तुम्हाला बघायला भेटतील. आणि नक्कीच मी हळदी कुंकवासाठी काय वाण घेतलं आहे त्याचा एक सेपरेट तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन नक्की येईल. तर तुम्ही असेच कनेक्ट राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच इथे तुम्ही बघ बघू शकता वेगवेगळ्या खूप साऱ्या खूप साऱ्या प्रिंट्स आहेत तिथे अवेलेबल. त्याचप्रमाणे दादरला गेला आणि तिथे फुल मार्केट नाही बघितलं असतं तर कधी होतच नाही, कारण मला फुलं खूप जास्त आवडतात. तर इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची फुलं होती, इतकी ताजी तवानी फुलं होती ना की असं वाटत होतं त्यांच्याकडे बघतच राहावं. एवढे सुंदर सुंदर कलर मल्टी कलरमध्ये ती फुलं होती ना, तर बघून असं वाटत होतं की बघतच राहावं. त्याचप्रमाणे इथे प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या हातावर विणलेला गजरा किंवा हे सगळं काही बघून अतिशय प्रसन्न वाटत होतं. तर तुम्हाला सुद्धा जर हळदी कुंकू करायचं असेल आणि असे नवीन नवीन प्रकारचे जर तुम्हाला वाण घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही दादर वेस्टला तुम्ही नक्की भेट द्या आणि आपल्या हळदी कुंकवासाठी असे नवीन नवीन वाण घेण्यासाठी नक्की तुम्ही व्हिजिट करा. तर चला आता माझा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि नक्कीच आपण आता परत भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, live laugh and love.